आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
न होगा ये तो खानदान शेर है, किसी पिंजरे में कैद न होगा ये तो खानदान शेर है.
यांचा ठिकाणी सत्कार होणार आहे. तरी भारतरत्न गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष राहुलजी पवार साहेब विनंती करतो की आपण या ठिकाणी साहेबांचा स्वागत करायचं आहे. जरा टाळ्या होत्या जोरात. त्यानंतर स्थानिक कार्यसम्राट नगरसेवक सन्माननीय आदरणीय सुनीलजी हटोरे साहेब यांच्या ठिकाणी सत्कार होत आहे. मी विनंती करतो की मुकेशजी गेहलोत साहेब, भारतरत्न गृह संस्थेचे सचिव सेक्रेटरी, त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
त्याचबरोबर सन्माननीय आदरणीय आणि आमच्या प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे, आमच्या छोट्या मोठ्या अडचणी दूर करून मार्गदर्शन करणारे श्री सचिनजी चव्हाण साहेब, शिवसेना नितीन मोतेकर सर विनंती करतो. त्याचबरोबर ठाणे शहर जिल्हा मी विनंती करतो आमचे ओमप्रकाशजी भेनवाल हे आमच्या संस्थेचे सदस्य आहेत आणि आज त्यांचा जन्मदिवस आहे. वास्तव पाहता आपण त्यांचा सत्कार करणार आहोत, परंतु संस्थेमार्फत या ठिकाणी सत्कार होत आहे आदरणीय किशोरजी कांबळे साहेब यांचा. युवा नेते भाई सोनावणे यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे. आदरणीय आमचे गौतमजी यांना विनंती करतो. त्याचबरोबर भारतरत्न सहकारी गृह संस्था या संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार आदरणीय आनंदजी राठोड साहेब बंधू. हॅलो.
त्याचप्रमाणे भारतरत्न कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे खजिनदार सन्माननीय राजेंद्र कांबळे साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत होत आहे. त्यांनी कृपया स्टेजवर येण्याची कृपा करावी. नगरसेवक सन्माननीय जयेंद्र कोळी साहेब.
माफ करा, आमचे कोळी साहेब ठाणे शहर भाजपाचे उपाध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे या प्रभागातील नगरसेविका सन्माननीय नम्रताताई जयेंद्र कोहली यांचं स्वागत अभय गायकवाड करतील. तर टाळ्या वाजल्या पाहिजे. सोसायटीचे खजिनदार आयुष्यमान राजेंद्र कांबळे साहेब. या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असणारे ठाणे शहर OBC सेलचे उपाध्यक्ष सन्माननीय नरेश ठाकूर साहेब.
अध्यक्ष या दोघांनी त्वरित या ठिकाणी यायचं आहे. ज्योती सोनवणे आणि तेजस मोते. अध्यक्ष तेजस मोते हे कुठे असेल? सन्मान्य तेजस मोते साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण. हॅलो, या ठिकाणी
2 मिनिटं म्हणजे फारच कमी आहेत. गेल्या 16 वर्षाचा वनवास, गेल्या 16 वर्षापासून केली धडपड. आमच्या या ठिकाणी 3 पिढ्या या झोपडपट्टीमध्ये दूर गेल्या आणि आज हा सोन्या दिवस आलेला आहे आणि त्याचं सर्व श्रेय सन्माननीय सिंग साहेब यांना जातं. बंधूंना, प्रामुख्याने मला सांगावंसं वाटेल, याची ही गोष्ट आहे जी सिंग साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे, ती इतिहासामध्ये नोंद करणारी गोष्ट आहे.
या ठिकाणी आपण राहतो जी जागा होती या जागेवरती संपूर्ण पाणी होतं. तुम्हाला वाटत असेल की आम्ही महापालिकेत टॅक्स भरतो, पाणी बिल भरतो, लाईट बिल भरतो, ही राहणारी जागा आमची मालकीची, आमची का जागा आहे, परंतु ही जागाच नव्हती. आपण आजपर्यंत पाण्यामध्ये तडफडत होतो आणि त्या पाण्याची जमीन करण्याकरता गेल्या 8 वर्षापासून सिंग साहेबांची मेहनत घेतली, त्यांनी आर्थिक शाम दंड भेद वापरले, त्याच्यामुळे आज या पाण्याची जमीन झाली. नुसती जमीनच झाली नाही तर या जमिनीला वारच नव्हता. महापालिका म्हणायची आमचा भूखंड नाही आहे, कलेक्टर म्हणायचा आमचा भूखंड नाही आहे. मग SRA ऑफिसला असेल, बांद्रा असेल, कलेक्टर ऑफिस असेल, महापालिकेचं ऑफिस असेल, गेल्या 8 वर्षामध्ये सिंग साहेबांच्या प्रयत्नाने आज या पाणी जमीन झाली, त्या जमिनीचं भूखंड झालं, त्याचा बाउंड्री सर्वे झाला आणि बघता बघता आज या भूखंडाला सर्वे नंबर आपल्याला भेटलेला आहे. बंधूंनो, आपल्या सर्वांचं स्वप्नाचं घर सिंग साहेबांच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आमचं बालपण या ठिकाणी गेलेलं आहे, पण आमच्या सुखदुःखाला किंवा आमच्या अडचणी सोडवण्याकरता जे काही प्रयत्न ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होते तेवढे झाले नाही, परंतु गेल्या 8 वर्षामध्ये सिंग साहेबांनी करून दाखवलं. मला या ठिकाणी अभिमानाने सांगायचं वाटतं, मी पुन्हा वारंवार सांगतो की विकास करणं सोपं आहे, म्हणजे जिथे पहिलाच विकास आहे तिथे विकास करणं किती कठीण गोष्ट आहे ती आज गेल्या 16 वर्षापासून आम्ही स्वतः पाहिलेली आणि अनुभवलेली आहे. म्हणून या ठिकाणी ही तमाम 750 झोपडपट्टी वासीय साहेब आम्ही तुमचे ऋणी आहोत. सिंग साहेबांनी असे बरेच प्रोजेक्ट आपल्या ठाण्यामध्ये राबवले. मला असं वाटतं सांगावंसं वाटेल, ज्या पद्धतीने एखादी क्रांती घडते, आपण म्हणतो की पाण्याला आग लागते, या ठिकाणी उलट झालेलं आहे. आग लागल्यानंतर पाणी वापरतात, परंतु पाण्याला आग लावणारे ठाणे शहराचे आपले विकासक हे सिंग साहेब आहेत असे मला सांगावंसं वाटेल. साहेबांच्या माध्यमातून या ठाणे शहरामध्ये नुसत्या पाण्यावरती 2 प्रोजेक्ट त्यांनी तयार केले.
आता पाणी सांगताना तुम्हाला वाटत असेल मी वारंवार पाणी पाणी का बोलतो, की पाण्यात कुठली गोष्ट टाकली ती धुळीच मिळते, परंतु सिंग साहेबांनी त्या पाण्यामध्ये खत पाणी टाकून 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 आज जे भूखंड तयार केलेलं आहे ते लक्षात ठेवा बंधूंनो. माझ्या गावठी भाषेप्रमाणे सांगावं वाटेल, ही गोष्ट करण्यासाठी एका प्रकारे आपण ज्याला जुगार म्हणतो, जुगारच म्हणावं असं वाटेल की कोणत्याही फळाची अपेक्षा न करता त्याने 8 वर्ष तप आपल्या पाठीशी राहून हा पाठपुरावा केला आणि त्याचं श्रेय आज आपल्या सर्वांना मिळतंय. बंधूंनो, हे करत असताना प्रामुख्याने सांगावंसं वाटेल की भारतरत्न गृह सोसायटीचे सर्व पदाधिकारी ह्या कामगिरीसाठी त्यांची सर्वांची पाठ थोपटल्या पाहिजे, त्यांना शाबासकी दिली पाहिजे. मी मगाशीच माझ्या वाणीमध्ये म्हटलं होतं की हा प्रोजेक्ट चालू करण्याकरता कायदे तज्ञ लागतात, चांगले सरकारी अधिकारी लागतात आणि तुम्हाला माहिती आहे कुठल्या सरकारी काम करताना कोणताही अधिकारी फुकट काम करत नाही. परंतु गेल्या 8 वर्षामध्ये आमची जी समिती आहे, आमची जी कमिटी आहे, एकूण लोकांची जी टीम आहे, कोणत्याही भूलथापाला किंवा आर्थिक बली न पडता निष्कलंकपणे आणि प्रामाणिकपणे कोणत्याही प्रकारचा 1 रुपया न घेता आतापर्यंत एक प्रशासकीय काम करत आहे. जी काय ही जी व्यवस्था निर्माण केलेली आहे या पाण्याचं भूखंड तयार करण्यासाठी जे जे फाईल वर्क ज्या म्हणतात, पेपर वर्क म्हणतात, ते आमच्या या पूर्ण टीमने केलेलं आहे. आणि ते सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देताना देतो की तुम्ही प्रामाणिकपणे ते काम केल्यामुळे आपण एक टप्पा गाठला. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, आता हे आम्ही का करू शकलो हे सांगतो, कारण की 750 लोकांचा पाठिंबा आमच्या पाठीशी होता आणि तुम्ही आमच्या पाठीशी राहिलात, कोणाही भूलथापाला बली नाही पडले. तुमच्या सहकार्यामुळे आम्ही हा टप्पा पार केलेला आहे. म्हणून 750 झोपडीधारक आहेत त्यांना देखील धन्यवाद देतो. बंधूंनो, आणखी एक गोष्ट सांगतो, जाता जाता तेवढं सांगेन की जी टीम आहे या टीमने अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि याच्या पुढेही प्रामाणिकपणे काम करणार आहे अशी या पुन्हा टीमच्या वतीने मी ग्वाही देतो. कोणत्याही माणसावर अन्याय अत्याचार होणार नाही, कोणत्याही झोपडीधारकावर अन्याय अत्याचार होणार नाही, याची खबरदारी, याची काळजी प्रामुख्याने आमची कमिटी घेत राहील आणि घेतलेली आहे. वारंवार ज्या ज्या वेळेस सरकारतर्फे सर्वे आले जी जी कामं झाली त्यावेळेस प्रामाणिकपणे आमची कमिटी झोपडीधारकांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे बंधूंनो. म्हणून पुन्हा मी सांगेन की आमची टीम आहे, आज इकडे लोकांची टीम आहे. मी वारंवार सांगत असतो, आमचे 19 लोक फक्त नाही आहेत, आमचा एक माणूस लाखाला भारी आहे, आमचा एक कार्यकर्ता हजाराला भारी आहे. आणि तो भारी पडला आणि त्या जोरावर आपण जिंकलेलो आहोत. आम्ही SRA भारी पडलो, आम्ही महापालिकेला भारी पडलो, आम्ही कलेक्टरला भारी पडलो. ज्या ज्या अडचणी आल्या त्या अडचणीवर मात केली आणि त्याला भारी पडलो. कारण आमच्याकडे देखील सामदाम दंडभेद बुद्धिभेद आमच्या होता, म्हणून आमचा पट्टा पार पाडले बंधूंनो. या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी पण आल्या, बऱ्याचशे संकट आले, बरेचसे वाईट गोष्टी घडल्या, परंतु त्यांना जो म्हणता आम्ही आमचं काम चालू ठेवलं आणि त्या कामाला यश आलं बंधूंनो. आणि हे सर्व श्रेय हे 750 झोपडीधारक आहेत त्यांना जातात त्या ठिकाणी थांबतो आणि आपल्या सर्वांना हक्काचं घर भेटणार आहे आणि ते सिंग साहेबांच्या माध्यमातून भेटणार आहे अशी जाहीरपणे घोषणा करतो आणि थांबतो. जय भीम, धन्यवाद.
बाबासाहेब भीमराव आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आता ह्यांनी बरंच सांगितलं, आम्हाला सांगण्यासाठी काय ह्यांनी ठेवलंच नाही आहे. आता असंच सहकार्य जसं तुमच्या अजूनपर्यंत लाभलेलं आहे, असा अपेक्षा आहे की ह्याच्या पुढे पुढे पण आपल्या सर्वांच्या सहकार लाभणार, म्हणून हा प्रोजेक्ट होणार आहे. तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही आमच्या पाठीशी नाही उभे राहणार तर आम्ही प्रोजेक्ट पण नाही करू शकत. आणि असं कमिटी तुमची जसं आहे, हे कमिटीला पण धन्यवाद द्यायला पाहिजे आणि ह्यांचं पण अभिनंदन केलं पाहिजे की ह्या लोकांनी सतत माझ्याकडे पाठपुरावा करून जे जे आम्हाला याने पेपर मागितला त्या त्या पेपर ह्याने आम्हाला दिला, त्याच्यामुळे हे सगळे झालेले आहे. आणि हे आपल्या सर्वांचं सुख आहे, हे आहे स्वप्न आहे की इथे आपल्याला. आणि आपण तुम्हाला एक सांगतो, हे आपण प्रोजेक्ट जास्तीत जास्त नोव्हेंबर किंवा डिसेंबरपर्यंत चालू करू शकतो, असं आहे परिस्थिती आपली. आता हे प्लॉट नंबर नव्हता म्हणून हे सगळं थांबलेलं होतं. बाकी जास्त आम्ही काय सांगणार नाही. परत तुम्हाला एक अभिनंदन बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या. Thank you.
कार्यकारी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, खजिनदार यांनी या ठिकाणी विकास घ्यायचं आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.